सर्वांना सप्रेम जय शिवराय. मागच्या आठवडा भरा प्रश्न बार्शीचा आमदार जो स्वतःला मराठ्यांचा कैवारी म्हणून संबोधतो तो राऊत, त्याला एक गरजवंत आणि सामान्य कुटुंबातील मराठा तरुणांचा हा प्रश्न आहे. राजेंद्र राऊत, 2004ला ज्यावेळेस तुम्ही सामाजिक कार्यामध्ये आलात त्यावेळेस तुमच्याकडे वडिलोपार्जित जमीन किती होती आणि आज आज नेमकी तुमच्या नावानं किती सातबारा आहे? तुम्ही, तुमच्या पत्नी, तुमची मुलं बाळं जी समाजाच्या नावानं तुम्ही काम करण्याचं ढोंग करत आहात ती किती आहे? असंही तुमचं ॲफिडेविटमध्ये त्याची नोंदच आहे, ते काही दिवसांना समोर येईनच. आणखी समाज माध्यमामध्ये काही चर्चा आहेत, त्या चर्चेच्या बाबतीत मी सांगू इच्छितो. ती चर्चा अशी आहे की बार्शी येथील पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माजी हे ज्यावेळेस बार्शीला राजकारणामध्ये सक्रिय झाले त्यांनी अशी समाज माध्यमातील चर्चा आहे जी माझ्या कानावर आली, त्यांनी ईडीकडे अशी तक्रार दाखल केलेली आहे किंवा हायकोर्टाकडून असे आदेश आलेत म्हणे की 500 कोटीचा अपहार आहे आणि 700 कोटीची बेनामी संपत्ती यांनी जमा केलेली आहे आणि त्याचे कोर्टाचे हायकोर्टाचे आदेश आलेले आहेत. याची उत्तरं राजेंद्र राऊत, तुम्ही मराठ्यांचे कैवारी म्हणतात ना, तर याची उत्तरं द्या. हे नेमकं प्रकरण काय? आणखी पुढे जाऊन सांगतो, तुमच्याच पक्षातला एक सहकारी, जात धर्म सोडा, आपल्याच समाजाचा मराठ्यांचा, त्यांच्या आई बहिणीची लक्तरं, त्यांच्या मुलाबाळांची लक्तरं तुम्ही भरसभेत काढता. ही कुठली मर्दानगी आहे तुमची? आई बहिणीचे कैवारी म्हणता आणि लोकांच्या आई बहिणीची इज्जत भरसभेत काढता. अरे राऊत, तुला जर एवढा जर आई बहिणीचा पुळका आहेस ना तर विषय घरी जाऊन सोडवला असता, भरसभेत इज्जत नसती काढली कोण्या मायमाऊलीची. आणखी पुढे जाऊन सांगतो, मराठा संघाच्याच कोरके म्हणून कोणतरी संस्थापक आहेत, समाजासाठी तळमळीनं काम करणारे, 40-50 हजार मतं त्यांच्या पाठीमागं असणाऱ्या व्यक्तीला तुम्ही समाज माध्यमातून अशी चर्चा कानात येते की तुम्ही त्यांना प्रेशर आणू आणू कायद्याच्या कचऱ्यात अडकू अडकू अटकने गेला तो माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी. अरे कुठं फेडाल तुम्ही हे पाप? संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील हे समाजाला लाभलेलं 100 नंबरी सोनं आहे राऊत, नादाला लागू नकोस. या माणसानं स्वतःची जमीन विकून, स्वतःची जमीन विकून, स्वतःची लेकरं बाळ उपाशी ठेवून समाजासाठी लढा उभा केलेला आहे.
त्या देवमाणसावर आरोप आम्ही कधीही सहन करणार नाही. तुझ्यावरही जेवढे आरोप झालेत, तुझं आमदारकीचं ॲप्टिट्यूड आमच्याकडे आलेलं आहे, त्यावर संपत्ती आणि ही समाज माध्यमात जी चर्चा आहे सुरू, ती बेनामी संपत्ती जे हायकोर्टाचे आदेश आलेले आहेत अशी चर्चा आहे, या सर्वांची उत्तरं तू जर मराठ्यांची अवलाद असशील ना, प्रेस कॉन्फरन्समध्ये देऊन दाखव. एक मराठा लाख मराठा.